नमस्कार, रुहीज किचनमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. उपवास म्हटला की नेमकं त्या दिवशी ना आपल्याला काहीतरी चटपटीत खाऊसं वाटतं. मग त्याच वेळेला आपल्याला काहीतरी बाहेरचे पदार्थ खाऊसे वाटतात. मग बाहेरचे पदार्थ खाण्यापेक्षा वेगवेगळं काही खाण्याची इच्छा होण्यापेक्षा आपण उपवासासाठी स्पेशल काहीतरी वेगळं बनवूया ना. म्हणून मी आज तुमच्याबरोबर रेसिपी जी शेअर करते ती आहे उपवासाचे बटाटा वडा. उपवासाचा बटाटा वडा काहीतरी छानपैकी उपवासाच्या दिवशीच नेमकं आपल्याला काहीतरी असं स्पायसी चटपटा असं खाऊसं वाटतं. मग काय खायचं म्हणून उपवासाच्या बटाटे वड्याची रेसिपी मी तुमच्या बाहेर शेअर करते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडलाच तर लाईक करा आणि Ruhi's kitchen twenty two subscribe करा. उपवासाचे बटाटे वडे घरच्या घरी पटकन झटपट असे होणार आहे आणि त्याच्याबरोबर जी लागणारी लाल चटणी असते ती पण कशी बनवायची अगदी सोप्या पद्धतीने असे मस्तपैकी उपवासाचे बटाटे वडे आज मी दाखवते. चला तर मग सुरुवात करूया.
इथे एका भांड्यामध्ये तेल घेतलं आहे. तेल छान तीन चार टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेलावरती एक वन फोर टीस्पून जिरं टाकून घेतलेलं आहे आणि इथे मी मिरची आणि कोथिंबीर ह्याचा नुसता एक ठेचा तयार करून घेतलेला आहे. मिरची आणि कोथिंबीर मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे आणि ती दीड टेबलस्पून मी त्याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे, एक आणि अर्धा. आता आपण ते तव्यावर तेलावरती छानपैकी आधी परतवून घेऊया. जसं आपण बाकीचा बटाटे वडे जे रेग्युलर करतो तशा टाईपमधलीच आपण ती करतोय, पण वेगळ्या पद्धतीने थोडं उपवास असतं. इथे आता जिरा पावडर घेतलेली आहे एक टीस्पून, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, भरपूर अशी कोथिंबीर बारीक चिरून टाकायची आहे, त्याने पण टेस्ट छान येते. जे कोथिंबीर खात नसेल उपवासाला त्यांनी स्किप केली तरीसुद्धा चालेल. आता इथे मी टाकून घेणार आहे शेंगदाण्याचं कूट. शेंगदाणे भाजून त्याची पावडर तयार करून घ्यायची, ते आपण इथे दोन टेबलस्पून टाकून घेतले आणि सगळं व्यवस्थित असा आपण एक मसाला आधी तयार करून घेतोय. जो वड्यासाठीचा आपला जो मसाला आहे तो आपण मसाला इथे तयार करून घेतलेला आहे. आता दोन मोठे उकडलेले बटाटे मी घेतलेले आहेत, ते आपण कुस्करून ह्याच्यात टाकायचे आहेत. किसून नव्हे, कुस्करून टाकायचे आहेत. बटाटे मोठे होते म्हणून मी दोनच घेतलेले आहेत. तुम्हाला ते किती जणांसाठी बनवायचे त्यानुसार प्रमाण कमी जास्त हे करू शकता. आता आपण हा मसाल्यामध्ये सगळा बटाटा आपला मिक्स करून घेऊया आणि आता पूर्णपणे असा व्यवस्थित असा मिक्स होण्यासाठी आपण आता स्मॅशरने तो पूर्ण स्मॅश करून घेऊया व्यवस्थित असा. पूर्ण मसाला आहे तो सगळ्या बटाट्याला हा नीट लागला पाहिजे. आता अशा पद्धतीने आपण स्मॅशरने थोडा स्मॅश करून घेऊया, म्हणजे सगळा अजून व्यवस्थित असा एकजीव होऊन जाईल. कुठे अख्खा बटाटा थोडा राहिला असेल तर थोडासा असा कुस्करला जाईल, त्यामुळे आपण अगदी अति पण नाही करायचे, बऱ्यापैकी असं स्मॅश करून घ्यायचं आहे. आता आपण हे सगळं मिश्रण काढून घेऊया आणि ते गार करून त्याचे आधी वडे करून घ्यायचे. तर वडा तुम्हाला छोटा मोठा ज्या साईजमध्ये करायचा असेल त्यानुसार तुम्ही करून घ्यायचा आहे. आणि पहिले वडे असे आपण तयार करून घेऊया आधी. हे बघा, अशा पद्धतीने मी आता सगळे वडे तयार करून घेते.
इथे वडे तयार करून घेतलेले आहेत. एकीकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण त्याचा बॅटर तयार करून घेऊया, ज्याच्यातनं आपला वडा आपल्याला डीप करून तळायचा आहे. इथे मी वरीचं तांदळाचं पीठ म्हणजे भगरीचं जे पीठ मिळतं रेडीमेड ते मी घेतलेलं आहे एक कप. जी भगर असते त्याचा आपण एक कप पीठ घेतलेलं आहे. इथे राजगिरा पीठ घेतलेलं आहे दोन टेबलस्पून. आता इथे मी लाल मिरची पावडर नुसती घेतलेली आहे, जी थोडासा तिखटपणा आणि कलरसाठी म्हणून वापरले एक टीस्पून. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. सगळे मेजरमेंट डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही तिथे चेक करू शकता. आणि सगळं अगदी व्यवस्थित आधी आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून, जसं आपण रेग्युलर बटाटे वड्याला जसं आपण बॅटर जेवढं पातळ आणि जेव असं म्हणजे एकदम मीडियम असं बनवतो, एकदम घट्ट पण आणि पातळ पण नाही, अशा पद्धतीने आपण ह्याला पाणी टाकून हळूहळू मिक्स करायचं. एकदम पाणी ओतायचं आणि एकदम पातळ झाला तर कवर आपलं होणार नाही. आता इथे साधारण एवढ्या सगळ्या बॅटरसाठी मला बरोबर एक कपवर पाणी लागलेलं आहे. एक कप पाणी टाकून आपण सगळा बॅटर तयार केलेला आहे. छानपैकी असं फेटून घेतलं ना की असं एकदम त्याला वेगळा सोडा वगैरे टाकायची काहीही गरज लागत नाही. ह्याच पिठाने आपल्या वड्याला पण छान क्रंचीनेस येतो आणि जसा आपला रेग्युलर मार्केटमध्ये जसा बटाटा वडा मिळतो सेम पद्धतीने अगदी हा बटाटे वडा होतो. तुम्ही नक्की ह्या उपवासाला ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंट्स करून सांगा अशा पद्धतीने मी तुम्ही वडे केले असतील ना बटाटे वडे तर कसे झाले ते. हे बघा, अशी आपण बॅटरची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता आपला बॅटर तयार झालेला आहे, तेल गरम झालेलं आहे, आपले वड्याचं वडा तयार झालेला आहे. आता आपण वडा त्या बॅटरमध्ये डीप करून तळून घेऊया आणि तळायला पण अगदी लगेच तो तळला जातो. एकदा टाकायचा, पाच मिनिटांनी लगेच तो उलटून लगेच आपला वडा हा तयार होतो. त्यामुळे काही असं मोठा अगदी बराच वेळ तळत ठेवायला लागत नाही. म्हणजे बेसनचा वडा तळताना थोडासा वेळ पा जास्त लागत असेल, त्याच्यावरून पाच मिनिटं ह्याला अजूनच कमी लागतात. असे आपण वडे सगळे तळून घेऊया छानपैकी. पण तेल व्यवस्थित गरम पाहिजे. तेल गरम असेल त्याच वेळेला वडा सोडायचा, नाहीतर मग ते म्हणजे आपला जो बॅटर असतो तो तेल खेचून घेतो, तेलकट होतात आपले वडे. म्हणून तेल व्यवस्थित गरम असतानाच आपण हे करायचे. आणि छानपैकी आता आपण हे सगळे वडे असे छानपैकी तळून घ्यायचे आहेत. आता मी सगळे उलटून घेतलेले आहेत वडे आणि बघा तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपला असा वडा तयार झालेला आहे. त्याला आपल्याला जो कधी कधी चुरा वगैरे लागतो एक्स्ट्रा, तसा चुरा पण तयार झालेला आहे. आता आपल्याला बनवायची आहे चटणी. चटणीसाठी जो बॅटर आहे त्याचा मी अशा पद्धतीने थोडी अशी बुंदीसारखं पाडून घेते, म्हणजे शेवयांसारखं पाडून घेते आणि आपल्याला जेवढी चटणी करायची त्या क्वांटिटीनुसार आपण त्याचे हे अशा शेवया अशा काढून घ्यायच्या आहेत त्या पिठाच्या आणि मस्तपैकी क्रिस्पी अशा तळून घ्यायच्या आहेत त्या आणि त्या आपण क काढून घेऊया आता. म्हणजे जो चुरा तुमचा एक्स्ट्रा झाला असेल किंवा तर तो आपल्याला चटणीसाठी वापरता येऊ शकतो. त्याच्यामुळे इथे आपल्याला खास चटणीसाठी वेगळा असा हा चुरा तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला चटणी किती बनवायची, किती क्वांटिटीमध्ये बनवायची त्यानुसार तुम्ही चुऱ्याचं प्रमाण हे जास्त ठेवायचं आहे. आता चुरा आपण थंड करायला थोडा ठेवला आहे, तिथपर्यंत जरा मिरची पण लागते वड्याबरोबर, त्यामुळे थोडी मिरची तळून घेतली आहे आणि मिरचीमध्ये थोडंसं आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून मिरची अशी जराशी चोळून घेतलेली आहे. आता आपण जो चुरा तयार केला होता त्या चुऱ्यामध्ये मी एक टीस्पून लाल मिरची पावडर टाकून घेते आणि चवीनुसार मीठ टाकून घेते.
मिरची पावडरनी तिखटपणा येतो, ते कलर पण छान येतो, त्याच्यामुळे मिरची पावडर आपण एक टीस्पून टाकून घेतली आहे. एक टीस्पून शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेले आहे आणि हे सगळं आपण मिक्सरला मस्तपैकी बारीक करून घ्यायचं आहे. पाण्याचा बिण्याचा काही वापर करायचा नाही हा, नुसतं हे आहे तसंच्या तसं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप छान इतकी टेस्टी लागते ना ही चटणी, खूपच सुंदर लागते, नक्की ट्राय करा. आणि मस्तपैकी आपले वडे तळून झालेले आहेत, मिरचीसोबत लाल चटणी आपण बनवलेली आहे आणि दही पाहिजे असेल तर दही. अशा पद्धतीने उपवासाचे वडे आपण तयार केलेले आहे. बटाटे वडे कसे वाटले मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि Ruhi's kitchen twenty two अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सोबत ते सुद्धा सबस्क्राईब करा. चला तर भेटूया परत एका सुंदर नवीन एका रेसिपी आणि व्हिडिओसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्स करा आणि Ruhi's kitchen twenty two subscribe करा. Thank you.